ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. वरूथिनी एकादशी व्रतकथा आज आपण ऐकणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. वरूथिनी एकादशी व्रतकथा. युधिष्ठिरांनी विचारले, हे वासुदेव, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणत्या नावाची एकादशी असते? कृपया तिचा महिमा सांगावा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी वरुथिनी नावाने प्रसिद्ध आहे. ही इहलोक व परलोकातही सौभाग्य प्रदान करणारी आहे. वरुथिनीच्या व्रताने नेहमी सुखाची प्राप्ती व पापाचा नाश होतो. वरुथिनीच्या व्रतामुळेच मांधाता व धुंधुमार इत्यादी अन्य अनेक राजे सर्व स्वर्गलोकी गेले. जे फळ दहा हजार वर्षे तपश्चर्या केल्यानंतर मनुष्यास मिळते, तेच फळ या केवळ वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने प्राप्त होते. नृपश्रेष्ठ, घोड्याच्या दानापेक्षा हत्तीचे दान श्रेष्ठ आहे. भूदान त्यापेक्षा मोठे आहे. भूदानापेक्षाही अधिक महत्त्वाचे तिळदान आहे. तिळदानापेक्षा श्रेष्ठ स्वर्णदान व स्वर्णदानापेक्षा श्रेष्ठ अन्नदान आहे. कारण देवता, पितरे व मनुष्यांना अन्नामुळेच तृप्ती मिळते. विद्वान मनुष्यांनी कन्यादानालाही या दानासमान म्हटले आहे. कन्यादानाच्या तुल्यच गोदान आहे. हे साक्षात भगवंताचे कथन आहे. या सर्व दानापेक्षाही मोठे विद्यादान आहे. म्हणून वरुथिनी एकादशीचे व्रत करून विद्यादानाचे फळही मिळविता येते. जे लोक पापाने मोहित होऊन मुलीच्या धनावर उपजीविका करतात, ते पुण्याचा क्षय झाल्यावर यातनामय नरकात जातात. म्हणून सदैव प्रयत्न करून मुलीच्या धनापासून वाचले पाहिजे. ते धन आपल्या कामी आणता कामा नये. जे आपल्या शक्तीनुसार आपल्या मुलीला अलंकारांनी सजवून पवित्र भावाने कन्यादान करतात, त्यांच्या पुण्याची संख्या सांगण्यात चित्रगुप्त देखील असमर्थ आहे. वरुथिनी एकादशी करूनही मनुष्य त्याच्या समानच फळ प्राप्त करतो. राजन, या विधीनुसार वरुथिनी एकादशी केली जाते. रात्री जागरण करून जे भगवान मधुसूदनाची पूजा करतात, ते सर्व पापांपासून मुक्त होऊन होऊन परमगतीला प्राप्त होतात. म्हणून पापभीरू मनुष्यांनी पूर्ण प्रयत्न करून ह्या एकादशीचे व्रत केले पाहिजे. यमराजाला घाबरणाऱ्या मनुष्याने अवश्य वरुथिनी एकादशीचे व्रत करावे. राजन, हे आख्यान वाचल्याने व ऐकल्याने हजार गोदानाचे फळ मिळते व मनुष्य सर्व पापांमधून मुक्त होऊन विष्णुलोकात प्रतिष्ठित होतो. सुज्ञ पाठकांनी हे वाचावे, ऐकावे व गोदानाचे पुण्य मिळवावे. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी आणि महादेवांचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.